आता आपण या टपात वतूया, म्हणजे समजेल किती चिंबोऱ्या आणि मुठे किती आहेत ते. काम झालंय पच्चीस.
धरू
हा बघ
मित्रांनो मुठ्या
मुठिया किरवा
किरवा. ही बघा मित्रांनो बिग साईज.
खतरनाक साईज.
मित्रांनो चिंबर भेटलेले.
मित्रांनो बघ चिंबोरी भेटले.
हम्म
हा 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 ही बघ एक नंबर भेटली भेटली.
हम्म हे बघा लगेच पुढे दिसली, व्हिडिओ चालूच होती.
हा हाय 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 अजून हाय.
अजून आहे.
हम्म.
हो मित्रांनो ती बघा. मित्रांनो पाऊस पडायचा चालू झालाय चिंबोऱ्यांचा, एका ठिकाणी तीन तीन भेटलेले आहेत मित्रांनो.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपला मराठी यूट्यूब चॅनल मी poynadkarमध्ये. तर मित्रांनो आजची व्हिडिओ होणार आहे वल्गन. वल्गन म्हणजे आपण जाणार आहोत रात्री चिंबोऱ्यांना. आता वाजले साडेसात ते आठ वाजले असेल मला वाटतंय. तर मित्रांनो पाऊस झालाय सुरू आणि आता सीझन आहे चिंबोऱ्यांचा, म्हणजेच गोड्या चिंबोऱ्या, नदीच्या काल्यापाट्याच्या चिंबोऱ्या. तर आज आपण जाणार आहोत चिंबोऱ्या पकडायला आणि आज बघणार आहोत किती चिंबोऱ्या भेटतील आपल्याला. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. मित्रांनो एकदा चेक करा आपला चॅनल सबस्क्राईब केलेला आहे का, कारण व्हिडिओ भरपूर जण बघतात पण सबस्क्राईब अजून बरेच जण करत नाहीत. तर चॅनलला सबस्क्राईब लवकरच करून घ्या. तर आता आपण डायरेक्ट जाऊ, भेटू खाडी आपल्या शेतामध्ये, कारण ते पाऊस झालाय चालू, घाई करायला लागेल थोडीशी, कारण पाऊस गेला तर मग चिंबोऱ्या मुठे भेटणार नाही. तर जरा घाई करतोय, आता डायरेक्ट भेटू आपण स्पॉटवर. चला बाय. तर मित्रांनो फायनली आपण पोचलो स्पॉटवर. पाऊस थोडा थोडा आहे, बघूया आता काय भेटतंय ते. व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवीन तुम्हाला, व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. तर पाऊस आहे, बघूया आता काय भेटतोय. कारण आता काय झालं मित्रांनो, इकडं सर्व घरं झाली तर त्यामुळं जागा कमी राहिले. तरी पण बघू आपण ट्राय करू, प्रयत्न करू चिंबोऱ्या पकडायच्या. चिंबोऱ्या नक्कीच भेटतील.
पहिली चिंबोरी गेलेली आहे, असो पकडू अजून आपण. तर मित्रांनो गवत तर भरपूर आहे, तरी पाऊस आता थांबलेला आहे, तरी बघू आता चिंबोऱ्या किती भेटतात ते. गवत बघू शकता खाली गवत किती आहे ते.
बघा मित्रांनो,
निघले
हो मित्रांनो चिंबोरी आहे ही बघा. आणि अशा प्रकारे आपल्याला पहिली चिंबोरी भेटलेली आहे, या वर्षाची पहिली चिंबोरी.
या ह्या सीझन मधली पहिली चिंबोरी आणि साईज बघू शकता,
मित्रांनो साईज एक नंबर आहे,
गुड साईज आहे. चला बोनी झाली चांगली.
धुवून दाखवा. ही बघा, पिले नाही.
चला बोनी झाले, सुरुवात करू आता. खतरनाक साईज
ही बघा मित्रांनो, बिग साईज.
ही बघा. अशा प्रकारे ही आता दुसरी चिंबोरी आहे, बऱ्याच वेळानंतर भेटलेली आहे, पण काम पच्चीस आहे. चिंबोरीची साईज बघा एक नंबर. पिशवीमध्ये टाकू दे. मित्रांनो ह्यावेळी आपण आलो धैर्य आणि मी आलेलो आहे, कारण की गेल्या वेळी आपल्यासोबत होता सौरभ आणि तुषार होता, पण काय झाला तुषार आता जातो कामाला, त्यामुळे त्याला यायला काही जमत नाही, त्यामुळे आणि अचानक पाऊस आला, त्यामुळे आपण अचानक आलेलो आहोत. तर आज दोघांना काय चिंबोऱ्या भेटतात ते ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल, तर व्हिडिओ पूर्ण पहा.
मित्रांनो चिंबोरी आहे,
मित्रांनो ह्या व्हाल्याच्या चिंबोऱ्या आहेत, पण आपण ह्या व्हालात न पकडता शेतामध्ये पकडतो आणि शेतामध्ये बिलं आहेत, त्या बिलांच्या तोंडावर ह्या चिंबोऱ्या आलेल्या असतात, तर त्या अशाच एकदम सावधरित्या पकडायला लागतात, पण कडक आहे एकदम.
भेटली काय मित्रांनो? अजून एक आपल्याला चिंबोरी भेटलेली आहे, ही बघा.
चला
पण झालं.
मित्रांनो हे बघा, हे आपले बांधव आलेले आहेत, आदिवासी बांधव. तर मित्रा किती भेटल्या चिंबोऱ्या? काहीच नाही भेटल्या.
काय ना भेटल्या.
भेटतील भेटतील, मेहनत करायला पाहिजे. काय बाबूचं नाव काय तुझा? बाबू नाव काय तुझा?
सूरज.
सूरज. आणि तुझा?
तो काय व्हिडिओ काढतेस ते का काय?
मग काय युट्यूबला डायरेक्ट फेमस होशील, युट्यूबला डायरेक्ट. काय नाव काय तुझा?
संकेत संकेत
कुठला? गटावरचा?
गटावरचा आदिवासी.
हा आदिवासी बांधव आहे आपला चिंबर.
काय दादा तो व्हिडिओ काढतेस रे?
येडे आता युट्यूबला टाकन बघ मी, poynadkar युट्यूब चॅनल आपला.
काय ना एक भेटले तिथे, ती पण गेली आत.
असा कसा मज
हम्म
हा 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 ही बघ एक नंबर भेटली भेटली.
मीडियम साईज मित्रांनो.
आता मीडियम साईज सगळं घ्यायला लागते. चाल कर चाल कर.
ते बघा लगेच पुढे दिसली, व्हिडिओ चालूच होती.
हा हाय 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 अजून हाय.
अजून आहे.
हम्म
हो मित्रांनो ती बघा. मित्रांनो पाऊस पडायचा चालू झालाय चिंबोऱ्यांचा. एका ठिकाणी तीन तीन भेटलेले आहेत मित्रांनो.
घे छत्री घे छत्री घे.
मित्रांनो भरा छत्री द्या, छत्री द्या इकडं, छत्री द्या.
तिकडे दाखव इकडे दाखव. ही बघा मीडियम साईज आहे कामाची.
मित्रांनो चिंबोरे भेटलेले
मित्रांनो ही बघा चिंबोरी भेटले, बऱ्यापैकी चिंबोऱ्या भेटल्यात. मला वाटतं आठ नऊ तरी भेटल्यात, पण चांगल्या साईजच्या भेटल्यात. आपण आलोय आणि खाली हात गेलो असं कधीच होणार नाही. चिंबोऱ्या भेटल्यात, पण काय मित्रांनो झालं आता सर्व कंस्ट्रक्शन झालं इकडे, शेती होती ना तिकडे झालंय सर्व कंस्ट्रक्शन, त्याच्यामुळं त्याच्यामुळं आता चिंबोऱ्या राहिल्यात कमी, जागात राहिले कमी, त्यामुळे चिंबोऱ्या भेटतात कमी. तर आता बघा आतापर्यंत आपल्याला एवढ्या भेटलेल्या आहेत, अजून भेटतील, अजून बरीच जागा आहेत, अजून बरेच माणसं आलेले आहेत. बघू तरी आपल्याला जेवढ्या भेटतील तेवढ्या आपण पकडण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आणि हा आहे ह्या वर्षीचा दोन हजार पंचवीसचा वल्गन चिंबोऱ्यांचा. हे बघा
मित्रांनो, कडक साईज आहे.
बघा मित्रांनो आपल्या मित्राला किती भेटले बघ. बऱ्यापैकी काम पच्चीस झालंय त्यांचा. गटावरच्या ना दोघं पण आले तिकडे, दोघं जण आहेत तिकडे गेले, तिकडे नाल्याला होते वरती. मोठं नाही भेटत रे तिकडे, एकनाच्या शेतामध्ये भेटायला पाहिजे होतं.
इकडे नाही.
बोरी इथं आलंय.
असू दे. तर मित्रांनो आजचा आपला पार्टनर आहे धैर्य.
थांबा, हातावर आहे.
धैर्य काय अजून किती भेटेल वाटतंय तुला?
अजून भेटायला पाहिजे आपल्याला अर्धी दोन तरी, आता पाऊस आलाय तरी.
अर्धी गोल मुठे आता बघूया, मुठ्यांना ट्राय करूया. चला मुठे पाडायला जाऊ.
चला मित्रांनो, मित्रांनो पाऊस चालू आलेला आहे आणि मुठ्या भेटलेल्या आपल्याला या या प्रकारे. हा बघा मोठी साईज आहे. अशीच आपण आता चिंबोऱ्या पकडणार आहोत मित्रांनो. आणि हे बघा मुठे भेटायची सुरुवात. इकडे बघा पावसाची सुरुवात आणि मुठ्यांची सुरुवात. या प्रकारे आपल्याला मुठ्यांचा पाऊस बघायला भेटतोय. अजून इथे मित्रांनो भेटतील आपल्याला मुठे. मित्रांनो हा बघा मुठ्या दोन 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 मित्रांनो, दोन दोन अशा प्रकारे मुठे भेटलेले आहेत आपल्याला. मुठ्यांचा पाऊस बघायला भेटतोय मित्रांनो. चला बघूया अजून काय भेटतोय आपल्याला. अजून तर जाम भेटतील मित्रांनो आपल्याला चिंबोरे. हा बघा मुठ्या मित्रांनो, हा बघा एक बिलावर आहे गेला. मित्रांनो पावसाची सुरुवात आणि मुठ्यांची सुरुवात मित्रांनो बघू शकता. हे बघा मुठ्यांचा पाऊस एक नंबर मित्रांनो. मुठ्या या सीझनाचा मुठ मित्रांनो.
मित्रांनो धैर्य पकडते आता मुठ्याला.
हा बघा बिग साईज.
हम्म
चल खाली तिकड तिकड धरू
हा पकड
मित्रांनो मुठ्या
मुठिया किरवा
किरवा. जरा छत्री जरा तुम्हाला मला मुठ्या आता भेटतील.
नको मला नको.
एक नंबर
मित्रांनो मुठे बऱ्यापैकी भेटलेत आपल्याला. चिंबोरे आणि मुठ्या एक नंबर. चला
मित्रांनो चिंबोरी
ओके.
धरू हिला. नांगा आलेला हातावर.
तू छत्री पकड.
मुठ्या आहे एक नंबर मित्रांनो मुठ्या. ही बघा कडक साईज आहे फिमेल.
अशा प्रकारे तर मित्रांनो बघा, अशा प्रकारे आपल्याला भरपूर चिंबोऱ्या आणि मुठे भेटलेले आहेत. तरी अजून आपण पकडणार आहोत, बघू किती भेटतील त्या. कमीत कमी वीस पंचवीस चिंबोरे असतील, मुठे असतील वीस पंचवीस. तरी बघू आता घरी जाऊन तुम्हाला सर्व दाखवीन. आणि आता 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 आपण निघतोय. आता वाजले एक दोन तास तरी झाले आपल्याला येऊन आणि बऱ्यापैकी चिंबोऱ्या भेटल्या. तर आता आपण निघणार आहोत घरी. आता आता जेवढ्या चिंबोऱ्या भेटतील त्या तुम्हाला दाखवीनच आणि मग टोटल घरी गेल्यावर किती चिंबोऱ्या एकूण भेटल्यात त्या सुद्धा दाखवेन. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन पहिला सबस्क्राईब करून घ्या.
मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण का तुम्हाला आम्ही चांगल्या चांगल्या व्हिडिओ दाखवत असतो, म्हणून पहिला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
हा, तर अशा प्रकारे मित्रांनो मुठ्या भेटलाय, धैर्याने पकडलाय त्याला.
हा बघा, बिग साईज आहे. त्याला जाऊ दे पिशवीत.
चांगली साईज आहे.
अरे वाटतं ना, अरे ती बघ कसली आहे.
मित्रांनो बघा, आपल्या आदिवासी बांधवाला एक नंबर चिंबोऱ्या भेटलेत. आपल्याच गावचा मित्र आहे, गटावर होतो, गटावर. नाव काय मित्र तुझं? नाव काय?
सीताराम.
सीताराम.
विलास.
हा विरास.
विलास.
तर अशा प्रकारे काम पच्चीस केलंय त्या चिंबोऱ्यांचा. चला तर मित्रांनो, फायनली पाऊस थांबलाय आणि आपला काम झालंय पच्चीस. चिंबोऱ्या भरपूर भेटल्यात, भरपूर म्हणजे आहेत बऱ्यापैकी. तर आता आपण घरी जाणार आहोत. आपण आता आलोत आपल्या गाडीजवळ. गाडीजवळून आता आपण जाणार आहोत घरी आणि लास्ट एंडला तुम्हाला चिंबोऱ्या किती भेटल्यात आणि मुठे किती भेटल्यात ते तुम्हाला व्हिडिओ दाखवेन. तर आता जाऊया आपण घरी आणि चिंबोऱ्या एकूण टोटल किती भेटल्यात ते तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. चला डायरेक्ट आता भेटू घरी जाऊन. तर मित्रांनो फायनली आपण पोचलोच घरी आणि तू तुम्हाला टोटल चिंबोऱ्या किती भेटल्यात ते दाखवतो आता. ह्या बघा, आता आपण या टपात वतूया म्हणजे समजेल किती चिंबोऱ्या आणि मुठे किती आहेत ते. काम झालंय पच्चीस.
मित्रांनो,
तर अशा प्रकारे चिंबोऱ्या बघू शकता, साईज बघा,
ही बघा,
ही बघा एक नंबर साईज.
वरती घ्या थोडं, राहिलं तर पलीकडं.
चावला तर काम पच्चीस होणार आहे. हे बघा.